दर्शक हो नमस्कार, vedhakमध्ये स्वागत आहे. मी प्रशांत आराध्ये. ताजी राजकीय घडामोड अशी आहे की माढा विधानसभा मतदारसंघातून दोन हजार चोवीसची निवडणूक लढवायची असा चंग बांधलेल्या साठे गटाने आता आपली जनसंवाद यात्रा ही माढा विधानसभा मतदारसंघामध्ये सुरू केलेली आहे. काही दिवसापूर्वी साठे गटाची आणि काँग्रेसच्या पदाधिकाऱ्यांची एक बैठक, विचार विनिमय बैठक माढ्यामध्ये झाली होती आणि यामध्ये निर्णय घेण्यात आला होता की आधी आपण जनसंवाद यात्रा काढून जनतेशी संवाद साधूया, मतदारांशी संवाद साधू आणि त्यानंतर आपला निर्णय जाहीर करूया. ॲडव्होकेट धनाजीराव साठे, दादासाहेब साठे, ॲडव्होकेट मिनल साठे यांच्या नेतृत्वाखाली ही बैठक पार पडली होती. त्यानुसार आता माढ्याच्या नगराध्यक्षा मिनलताई साठे यांनी आपली जनसंवाद यात्रेचा शुभारंभ हा माढा तालुक्याचा पूर्व भाग असलेल्या बुद्रुकवाडी येथून केलेला आहे. आणि या संवाद यात्रेचं वैशिष्ट्य म्हणजे यामध्ये शहरामध्ये त्यांनी जी कामं केलेली त्याचं पत्रक, डिजिटल, तसेच काँग्रेसच्या सर्व नेते मंडळींचे फोटो असलेले चित्ररथ हे त्याचं खास आकर्षण आहे. आणि संवाद यात्रेच्या माध्यमातून मतदारसंघातील पायाभूत सोयीसुविधा, शेतकरी, शेतमजूर, महिला, बेरोजगार यांच्या समस्या त्या ऐकून घेत आहेत आणि त्या भविष्यामध्ये कशा पद्धतीने सोडवतील या याची माहितीसुद्धा त्या मतदारांना देत आहेत आणि त्यांना चांगली म्हणजे प्रतिसाद मिळतो त्यांच्या जनसंवाद यात्रेला. मानेगाव असेल, धानोरे असेल, बुद्रुकवाडी येथील या इथे त्यांनी भेटी दिल्या आणि ही जनसंवाद यात्रा त्या गावांमध्ये गेलेली आहे. तिथं लोकांनी त्यांना चांगला प्रतिसाद दिलेला आहे. आणि मिनलताई साठे या दोन टर्म माढ्याच्या नगराध्यक्ष आहेत. माढा शहराने त्यांच्यावर विश्वास दाखवून त्यांच्या हाती दोन वेळा माढा शहराची सत्ता दिली. त्याच धर्तीवर लोकांनी जसं माढ्यामध्ये त्या काम करतात त्या पद्धतीनं माढा विधानसभा मतदारसंघात सुद्धा आपण चांगलं काम करू, मतदारांच्या समस्या सोडू, शेतकरी शेतमजुरांच्या समस्या सोडू, महिलांच्या समस्या सोडू असे ते आश्वासन देत आहेत आणि त्यांच्या मतदारांशी संवाद सुद्धा साधत आहेत. त्यांना प्रतिसाद चांगला मिळतोय. त्यामुळं माढा विधानसभा मतदारसंघात आता विधानसभेचं वारं वाहू लागलं हे स्पष्ट आहे. या मतदारसंघातून निवडणूक लढवण्याकरता अनेक जण इच्छुक आहेत. हा मतदारसंघ राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष अजित पवार गटाचे जे आमदार आहेत babandadashinde यांचा बालेकिल्ला आहे. सहा टर्म ते तिथले आमदार आहेत. मात्र यंदा त्यांचे चिरंजीव रणजितसिंह भैया शिंदे उभारण्याची शक्यता आहे. हे पाहता माढा विधानसभा मतदारसंघातून अनेकांनी निवडणूक लढवण्याची तयारी सुरू केली आहे. पंढरपूर भागातून अभिजित पाटील यांची तयारी आहे, तर माढ्यामधून मिनलताई साठे यांनी खूप दिवसापासून, मागील एक दोन महिन्यापासून त्यांची तयारी सुरू आहे. त्यांनी यासाठी सुशीलकुमार शिंदे, खासदार प्रणिती शिंदे यांच्याही भेटीगाठी घेतलेल्या आहेत. याचबरोबर खासदार सुप्रिया सुळे यांची त्यांनी बारामतीमध्ये जाऊन भेट घेऊन त्यांच्याशी या संदर्भात चर्चा केलेली आहे. त्यामुळं साठे गट हा माढा विधानसभा निवडणूक लढवणार हे आता निश्चित आहे. त्यामुळे त्यांची त्यांनी जनसंवाद यात्रा काढली आहे आणि त्यांनी ही जी काढलेली यात्रा आहे त्याला जो मिळणारा प्रतिसाद पाहता त्यांच्या गटाचे जे कार्यकर्ते पदाधिकारी आहेत त्यांचाही उत्साह वाढलेला आहे.
म्हणून त्या शेतकऱ्यांना ऊस न्यायचा असेल किंवा भाजी मार्केट असेल ते सर्व गोष्टी माढ्यापर्यंत, वाकीपर्यंत, कोरवाडीपर्यंत पोहोचवता याव्यात. त्यामुळे प्रत्येक वाडा रस्त्यावर जाणारे वरती रस्ते सुद्धा आम्ही माढा नगरपंचायतीच्या माध्यमातून आजपर्यंत केले. म्हणजे शहरामध्ये आता अशी परिस्थिती आहे की जर पुढचा भविष्यात निधी मिळाला तर नगरपंचायतमध्ये खर्च करायचा कुठे, कारण सगळीकडे रस्ते झालेले आहेत.
म्हणजे शासन निधी देतोय आपल्याला, फक्त निधी आपल्यापर्यंत पोहोचत नाहीये किंवा त्याचा फॉलोअप कोणी घेत नाही, पाठपुरावा कोणी करत नाहीये. जर तुम्ही इतक्या दिवस झालं मागणी करत असाल तर ही आतापर्यंत मागणी तुमची पूर्ण व्हायला हवी होती. आता विठ्ठलवाडी खेडेवाडीपासून आम्ही इथपर्यंत आलेलो आहोत.
गोविंद शिल्प घेऊन येत आहे एकूण ऐंशी ट्विन बंगलोचा भव्य दिव्य पंढरपुरातील एकमेव प्रकल्प. आमच्या प्रकल्पाची वैशिष्ट्ये: मनाला शांती देणारं महादेवाचं मंदिर, मुख्य रस्ता सुमारे तीस फुटांचा, अंतर्गत रस्ता सुमारे वीस फुटांचा, ग्रामपंचायत योजनेचा प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र नळ, सांडपाण्याची सुरक्षित विल्हेवाट, सर्व टाइल्स ग्लॉसी आणि नामांकित कंपनीच्या, सर्व स्टेअर, खिडक्या, चौकटी सुपर ब्लॅक ग्रेनाइट, दोन्ही अटॅच बाथरूम पूर्णपणे टाइल्स, पंतप्रधान हर घर नल योजना पूर्णत्वाकडे, bathroom, basin, kitchen, C P fittings हे जगवार कंपनीचे, स्टील वर्क पूर्णपणे जिंदाल कंपनीचे, एक हजार लिटर पाण्याची टाकी, दीडशे लिटर सोलर वॉटर हीटर सोबत वॉटर प्युरिफायर, प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र पार्किंग, दर्शनीय भाग पूर्णपणे डॅटो टाइल्स, टाटा प्रवेश कंपनीचे आकर्षक भक्कम दरवाजा, फुटी उंचीचे सुरक्षित कंपाऊंड. मग विचार काय करताय? गोविंद शिल्प. पत्ता: गट नंबर पंच्याण्णव, हॉटेल अंगण शेजारी, टाकळी रोड, पंढरपूर.